नमस्कार. दोन्ही चॅनलचं हॅकिंग झालं, पुन्हा परत मिळाले. तोपर्यंत आपण डिवाईनवरती बोलत गेलो. आता डिवाईनवरती बोलत असताना एक गोष्ट बरी घडली, म्हणजे डिवाईनच्या सबस्क्रायबरची संख्या वाढली. पण पुन्हा डिवाईनकडे दुर्लक्ष झालं. तिकडचं इकडचं करता करता या सगळ्या मानसिकतेमध्ये आपण बोलायचं थांबलो. पण हा प्रवाह थांबवायचा नाहीये. कोणत्याच विषयामध्ये आपल्याला थांबायचं नाहीये, पुढे जायचं आहे. आठवत असेल कथा आपली कुठे थांबली होती? किदंब ऋषी जेव्हा मृगाचं रूप घेऊन आपल्या पत्नीशी एकरूप झाले होते तेव्हा पंडूनी त्या मृगाची हत्या केली, शिकार केली. किदंब ऋषींनी महाराज पंडूंना शाप दिला, तू कधीही स्त्रीशी एकरूप होऊ शकणार नाहीस आणि ज्या क्षणी होशील त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. आता या शापाने व्यथित झालेल्या पंडूंनी आपल्या कुंती आणि माद्री या दोन्ही पत्नीसहित जंगलात राहण्याचा निर्णय घेतला. पुत्रप्राप्ती होत नाहीये. तिकडे धृतराष्ट्र आणि गांधारी आपल्याला लवकर पुत्र व्हावा यासाठी प्रार्थना करतायत. त्यांनी व्यासांच्याकडून 100 पुत्र मिळतील असा आशीर्वाद घेतलाय, पण धृतराष्ट्रालाही पुत्रप्राप्ती होत नाहीये. कुरुवंशाचे, व्यासाच्या वंशाचे दोन्हीही पुरुष आपला वंशविस्तार करण्यासाठी असुसलेले आहेत आणि ज्याच्याकडं शक्ती आहे ते भीष्म भीष्म प्रतिज्ञा घेऊन आपल्याच वंशाला वाढवणार नाही हे नक्की करून बसलेले आहेत. म्हणजे खरा वंश हा भीष्मांचा, ते शेवटचे कुरुवंशातले पुरुष मी म्हणतोय, कारण महाराज शंतनू आणि गंगेचे पुत्र म्हणजे कुरुवंशातल्या राजाचे एकमेव पुत्र म्हणजे भीष्म, त्यांनी आपला वंशविस्तार करायचा नाही ठरवलंय आणि एकूणच कुरुवंशाचा विस्तार थांबलाय. कसंही असो तो थांबलाय. आता पंडूच्या समोर तर काही मार्गच उरलेला नाहीये. अशा वेळी व्यथित झालेला पंडू आपल्या पत्नीसोबत म्हणजे कुंतीसोबत गप्पा मारत बसलाय. तो म्हणतोय की कुंती बघ काय अवस्था आलेली आहे. कुंती व्यथित मनाने जरा संकोचल्यासारखी एक सत्य पंडूला सांगते आहे, मी जेव्हा माझ्या पित्याच्या घरी होते तेव्हा दुर्वासाची सेवा केली होती आणि दुर्वासानी मनोवांछित देवतांच्याकडून पुत्रप्राप्ती करून घेण्याचा आशीर्वाद मला दिलेला होता. आता मी तो आशीर्वाद वापरू शकते.
पंडू म्हणतोय कर ना मग, काय फरक पडतो, कारण कसंही करून पुत्रप्राप्ती झाली पाहिजे. पंडूला हेही ठाऊक आहे की विचित्र वीर्याचा पुत्र म्हणून मला समजलं जात असलं तरी मी विचित्र वीर्याचा पुत्र नाही आहे, मी पुत्र व्यासांचा आहे. पण ती मान्यता मिळाली आहे. कुंती आता देवतांच्याकडून पुत्रप्राप्ती करून घेईल तरीही ते माझे पुत्र म्हणून गणले जातील याची पक्की धारणा पंडूच्या मनामध्ये आहे. आणि मग पंडू सांगतोय की आता मी सांगतो त्या दैवताच्याकडून तू पुत्रप्राप्ती करून घे. बघा, मी सांगतो त्या दैवताच्याकडून पुत्रप्राप्ती करून घे. पंडू सांगणार आहे कुंतीला कोणत्या देवाच्याकडून करायचं आहे. तो म्हणतो की आपल्याला भय मृत्यूचा आहे आणि मृत्यूची देवता यम आहे, म्हणून कुंती अगदी सुरुवातीला तू यमधर्माची प्रार्थना कर आणि यमधर्माला विनंती कर की मला पुत्रप्राप्ती द्या. कुंती दुर्वासानी मिळालेला वरदान घेते आणि प्रत्यक्ष यमधर्माची प्रार्थना करते. यमधर्म दिव्य तेजासहित साक्षात समोर उभे राहतात आणि कुंतीच्या उदरात एक गर्भ अंकुरित करतात. आता हा गर्भ कुंतीच्या उदरात वाढू लागलाय, पण यमधर्म असल्यामुळं, साक्षात धर्म असल्यामुळं ह्या पुत्र धर्माचरण करणारा असेल आणि धर्माच्या बाबतीत त्याचं आचरण हे जगाला मार्गदर्शक ठरेल अशा स्वरूपाचं असेल, तो शक्तिमान असेल, तो शक्तिशाली असेल, तो धर्माचरण करणारा असेल, तो सत्य याचं पालन करणारा असेल, असे सगळे आशीर्वाद मिळतात आणि कुंती गर्भवती होते. कुंतीला पहिला पुत्र प्राप्त होतो ज्याचं नाव युधिष्ठिर ठेवलं जातं. पिता म्हणून नाव मिळतं खरं पंडूचं, पण तो पुत्र असतो यमधर्माचा, यमधर्माचाच एक अंश. हे सगळं का हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे या पहिल्या कुंतीच्या पुत्रांच्या नंतर सगळं का हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्यानंतर पंडू कुंतीला सांगतो की कुंती, आता एक पुत्र झाला आहे, दुसराही पुत्र मिळायला हवा, तेव्हा तू आता वायुदेवतेची आराधना कर. कुंती आपल्या पतीच्या आदेशाप्रमाणे वायुदेवतेची आराधना करते आणि कुंतीच्या उदरात प्रत्यक्ष वायुदेव आपला शक्तिशाली गर्भ देतात आणि तो म्हणजे दुसरा पुत्र भीम. प्रचंड शक्तिशाली, प्रचंड शक्तिशाली, एका मुष्ठीनं पर्वतांचे तुकडे तुकडे व्हावेत एवढी शक्ती भीमाच्या मध्ये असते आणि वायुदेवतांचा गर्भ कुंतीच्या उदरामध्ये वाढू लागतो. त्यालाही सर्वशक्तिमान बनण्याचे वरदान मिळतं आणि भीमाचा पुढचा पुत्र म्हणून जन्म होतो. दुसरा पुत्र झालाय. आता पंडू कुंतीला कोणताही देवता बोलव असं सांगत नाहीये.
दोन चॉईस पंडूच्या होत्या, दोन्ही चॉईस पंडूनी वापरलेल्या आहेत. आता कुंतीला आणखी एक पुत्र मिळालाय आणि तिथे कुंती स्वतःच्या इच्छेने इंद्राला आव्हान करते, देवराज इंद्राला. आणि देवराज इंद्राच्या आव्हानानंतर, म्हणजे आता त्याला यांनी सांगितलेलं नाहीये पंडूनी की इंद्राला बोलव, तिने स्वतःला बोलवलंय. आणि देवराज इंद्र आपला तेजस्वी पराक्रमी गर्भ कुंतीच्या उदरात देतात आणि तो असतो अर्जुन. लक्षात घ्या, अर्जुन हा कुंतीचा सगळ्यात लाडका मुलगा आहे, सगळ्यात लाडका मुलगा, कारण तिनं स्वतःहून इंद्राचं आव्हान केलेलं आहे, इंद्राला बोलवलेलं आहे, त्यामुळे तो सगळ्यात लाडका असतो. आता तीन पुत्राची प्राप्ती झाली आहे आणि मग कुंतीला पुन्हा एकदा पंडू म्हणतोय की आणखी पुत्र व्हायला हवेत, भरपूर पुत्र व्हायला हवेत आपल्याला, असे 1 2 3 नको, तो आणखी कुठल्या देवताची आराधना करेल. कुंती म्हणते दोन कारणामुळे मी आता कोणत्याही देवाला बोलवणार नाहीये. एक, याआधी देवराज इंद्रासह 4 पुरुषांशी माझे संबंध आलेले आहेत, आता आणखी कोणत्या पुरुषाशी संबंध येईल तर लोक मला कुलटा म्हणतील, हे एक कारण. आता इथे पंडू खुश आहे. हा, 4 म्हणजे 1 यमधर्म, 2 वायू, 3 इंद्र आणि चौथा पंडू. त्याला वाटतंय की चौथे आपण आहोत, पण तसं नाही आहे. पंडू मुळातच शारीरिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळं पंडूशी संबंध येण्याचा प्रश्नच नव्हता. चौथा पुरुष आहे सूर्य, ज्याच्याकडून कर्ण जन्माला आलेला आहे ऑलरेडी आणि तो गर्भ कुंतीनं पाण्यात प्रवाहित करून टाकलेला आहे. तिकडे पंडूला वाटतंय की आपली पत्नी आता नको म्हणते तर ठीक आहे. आणि दुसरं कारण कुंतीनं सांगितलंय की आता मी हे माझे मंत्र माझी सवत भगिनी माद्रीला देणार आहे, कारण माद्रीलाही पुत्रप्राप्ती व्हावी, तिलाही पुत्र असावेत असं मला वाटतं, म्हणून मी पुढचे मंत्र माद्रीला देणार आहे. आणि मग या 3 पुत्रावर कुंती थांबते आणि पुढचे मंत्र माद्रीला देऊन तिला काही करण्याची, तिलाही पुत्रप्राप्तीची संधी उपलब्ध करून देते आहे. पण यामध्ये बराचसा काळ जातोय, बराचसा काळ. मधल्या काळात हस्तिनापूरमध्ये देखील काही घडत आहे. कुंतीला पुत्रप्राप्ती होते आहे आणि तेजस्वी पुत्र निर्माण होत आहेत याची जाणीव तिकडे गांधारीला होते आहे. धृतराष्ट्राची अस्वस्थता वाढू लागली आहे. शारीरिक वैगुण्यामुळं पहिल्यांदा नाकारल्या गेलेलं सम्राटपद भाऊ निघून गेल्यामुळं धृतराष्ट्राला मिळालंय आणि धृतराष्ट्राला ते सम्राटपद आता आपल्या पुत्राला द्यायचं आहे. धृतराष्ट्राची तिथे अस्वस्थता आहे. पंडू इकडे आपल्याला ज्येष्ठ पुत्र झाला म्हणून खुश आहे, त्याला मिळायची स्थिती आहे. माद्रीलाही पुत्रप्राप्ती होणार आहे. पण याच काळात हस्तिनापूरमध्ये काहीतरी घडतंय, ती अस्वस्थताच वेगळं काहीतरी घडवून आणते आहे. ती बघूया पुढच्या भागामध्ये हस्तिनापुरात नेमकं काय घडतंय याची. नमस्कार.